आता बघा हा, ही
दादा सुकी पुरी द्या.
मागितलीच बघा सुक्की पुरी.
सुकी पुरीसाठी मी खास बाहेर पाणीपुरी खायला येते.
खावा खावा. तर इथं स्वाती सुक्की पुरी झालेली आहे. आता हे तिसरं दुकान आहे. आता इथं तर पसंत पडते का बघूया आपण. तर आता इथं बॅग्स वगैरे बघत आहे स्वाती, बघूया तिला काय आवडते का यातलं, आवडलं तर घेणार. तर इथं बॅगच बॅग आहेत, खूप छान छान बॅग आहेत, पाहू शकता.
कोणता कलर चांगला वाटतो साहेब?
This one. Finally बायकोने बॅग पसंत केलेली आहे.
खूप नीट आहे.
बॅग पसंत झालेली आहे.
तुम्हाला आवडली का नाही ते सांगा कमेंट, कारण साहेबांच्या आवडीची घेतली आहे.
आवडली आवडली.
त्यांनी मला गिफ्ट दिलंय, <laughs> लग्नाच्या वाढदिवसाचं गिफ्ट दिलंय.
बर्थडे गिफ्ट, लग्नाचा वाढदिवस आहे वीस एप्रिलला, त्यामुळे आताच तिला गिफ्ट घेऊन दिलं. स्वस्तात पटलं म्हणून लगेच घेऊन देऊन टाकलं, म्हणजे मागे काय किरकिर नको. तर अं, झालं तर फायनली जी बॅग घेतलेली आहे, आता बघूया.
किरकिर करतो है. बजेट मध्ये चांगली छान मस्त मिळाली.
आता मॅडम म्हटल्या पाणीपुरी खायची आहे आणि जागोला पण भेळ घेऊन जायची आहे. तर चला आता पहिला पाणीपुरी बघूया. तिच्या आवडत्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही खाऊ गल्लीमध्ये. हे बघा इथं स्वाती आहे, हे बघा ही. आणि आता हिला पाणीपुरी खायची आहे, तर आता पाणीपुरी घेत आहे. तर चला बघूया मॅडमची काय काय ख्वाहिश आहे ते करूया. तर हे पहा आता पाणीपुरी चालू आहे बनवायची. पाणीपुरी बनवून तयार आहे.
हा, हे घ्या.
हा ग
तुम्हाला हे करू ना पाणी.
हा
गरमी मधली थंडी थंडी पाणीपुरी.
ऐंशी ना. एक रगडावर एक.
आम्ही एक स्वाती पाणीपुरी खात आहे आणि शेवटी आहे ना या दुकानदार म्हणजे पाणीपुरीच्या भैयाकडनं आहे ना शेवटी एक ती सुकी पुरी घेतेच घेत्या. हो हो मीडियम करा. एक सुकी पुरी तर मागून घेतेच बघा तुम्ही, कारण पाणीपुरीपेक्षा त्या सुकी पुरीवर हिचा लई जीव आहे. तर इथं बघा भैया बनवत आहेत, मस्तपैकी ओली भेळ झालेली आहे ही जागोसाठी.
अजून खाणार काय? घेऊ का? आता बघा हा, ही
दादा सुकी पुरी द्या.
मागितलीच बघा सुक्की पुरी.
सुकी पुरीसाठी मी खास बाहेर पाणीपुरी खायला येते.
खावा खावा. तर इथं स्वाती सुक्की पुरी झालेली आहे. आपण आता जागोची रिॲक्शन बघूया. त्याची आई अजून येत आहे आत.
वा वास आला. आ, आ, आ. किती खुशी.
खा. अगं, ते माझ्यासाठी आणलंय, तुझ्यासाठी नाही आणलं.
जावा कुठं जावा. मग जागो काय विचार आहे भेळबद्दल?
कोण बोलतो त्याला?
खाऊन बघणार का? बर बर साहेब, खाऊन बघा तुम्ही.
जागो मला पर्स आणली.
कशाला?
पैसे ठेवायला.
एवढे मोठे पैसे मिळणार.
हजाराची असणार.
जागोचा अंदाज बरोबर आहे की हजाराच्या वरची आहे बाळ ती पर्स.
ह्याच्यावर किंमत किती आहे?
हम्म, हम्म.
एक हजार रुपये पण एक हजार पंच्याण्णव रुपये.
बावीस.
तर जागोला भेळ आवडलेली आहे फायनली. हा
हम्म.
बरं आहे बरं आहे, चला. तर मॅडमला पर्स आवडली इथं आणि जागोला भेळ आवडली इथं. चांगली गोष्ट आहे, दोघांना दोन्ही वस्तू आवडलेल्या आहेत. तर चला, दोघं पण खुश, आम्ही पण खुश. चला आता पहिला स्प्राईट, स्प्राईट पियेंगे स्प्राईट. तर इथं आहे आपलं स्प्राईट. तर आता जरा स्प्राईट पिऊन घेतो आणि जरा पित्ताला शांत करतो.
ते भरून द्या.
तर आता हे बघा इथं स्वाती एवढी दयावान झालेली आहे. तर जागोला काय म्हणते बघा ही.
जागो घे पैसे,
तर आणलेल्या नवीन पर्स मध नवीन पर्स मधनं बघा स्वाती जागोला पैसेच पैसे देत.
घे पैसे, अजून घे,
थांब थांब थांब. तुला पण ना मी तुझ्या बर्थडेला एक पर्स देतो. हा.
हे घे पैसे.
त्याच्यात ना नकली नोटा भरून देतो.
तुला हे घे, अजून घे.
तर जागो मम्मीला गिफ्ट बघा काय देणार आहे. नकली नोटा भरून एक पर्स देणार आहे मम्मीला बर्थडे गिफ्ट. तर असू दे, चालायचं त्यांचं. हे काय माई लेकांच्या गप्पा काय संपत नाहीत. तर चला. हो?
नुसतं मेकअपच सामान आहे, नुसतं एकच नोट सापडली बॅगेत.
मग नोटेबद्दल काय विचार आहे?
घ्यायचा आता आपण.
इकडं दे.
काढून घेतली आणि न- लगेच नवीन बॅगेत शिफ्ट केल्या बघा सगळं सामान.
हा.
ह्याच्यात कोण असेल गेस करा.
याच्यात मी असेल.
मी एक तुम्हाला दिल तर तुम्ही वापरला नाही मी.
अरे दाखव.
मम्मी आहे, मम्मी.
अरे होय, हे मीच बनवून दिलं तर मम्मीला.
हम्म, म्हणतो ना की लग्नाच्या वाढदिवसाला मी गेल दिल तर तुम्हाला एक माझ्याकडे एक तुमच्याकडे म्हणून ठेवायला.
माझं कुठं आहे ग?
म- तुमचा फोटो असलेला मी वापरले किती, ते जुनं झालं सगळं,
आणि तोडली पण.
तुटेपर्यंत वापरले.
बर असू दे.
कुठेपर्यंत वापरलं नाही.
हे काय रे जागो हातात? कोंबडीचं अंड? शी, हिरवं अंड.
नाही नाही,
लहान मुलं असताना चप्पल ठेवायची पर्समध्ये, ती अजून आहे.
होय काय?
हम्म.
आपण कधी चेकच नाही केली बॅग, म्हणून तशीच आहे.
चेक नाही त्याच्यावर किती पर्सेस झाले हे राहून देते देवाचं.
हे काय आहे?
देवाचं आहे ते. जागो हे काय आहे हातात तुझ्या? काय कसं होते ते?
मेकअप करायसाठी.
वा, हे पण मेकअपच आहे बघा.
मेकअपच आहे का?
म्हणून म्हणलं हे वरती पावडर लागली ती.
<laughs>
<laughs>
मेकअपचे
मेकअप बॉक्स नसतोय काय त्याची वाली, ती वाली.
होय काय?
जागोला सगळं माहिती.
हे काय ते टिकली.
टिकली,
हे
कंठ सुधारक गोळी. जागोला खोकला लागला की ह्याच्यातल्या गोळ्या देणार जाऊ.
हे का हे लिपस्टिक लिपस्टिक
लिपस्टिक. काय काय लिपस्टिक?
Lipstick
काय
lipstick lipstick lip
lipstick lip lipstick
टीप नाही,
lipstick.
lipstick
अरे लिपस्टिक टिक.
लिपस्टिक.
बघा. तर चला, इथं स्वतःची बॅग भरून झालेली आहे.
बघा इथं नठ्ठा फट्टाचा पण सामान आहे. नथ
नट्टा पट्टाचा
नठ्ठा फट्टा.
रट्टा पट्टाचा सामान सांगितलं जागून इथं, ते पण आहे म्हणतोय.
हे का
तर ठीक आहे, आता जवळपास स्वातीची बॅग भरलेली आहे, नवीन बॅग, आणि खुश आहे मॅडम आता नवीन बॅगेसाठी. आणि ही बघा ही जुनी बॅग, हिला आता मॅडम रामराम करणार.
ह्याचा नुसता एकच कप्पा भरलेला होता बरं काय, ते पण अर्धा.
होय काय?
तोपर्यंत लगेच नवीन बॅग.
होय काय?
त्या त्या पर्स मध्ये बघ बरं काय मिळतंय का.
<laughs>
एक दोन रुपये मी घेतले ना ह्याच्यातले, म्हणजे आत्ता राहिले असतील तर
हं? हं?
लगेच माझ्या गल्ल्यातून
गायब.
ते गायब होते.
तर चला, झाले पर्स भरून याची. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.